नमस्कार, मी सुरेखा मुळे. आपल्या विनायक हॉस्पिटलमध्ये स्वागत आहे. आपल्यासमोर आज पुन्हा एकदा नवीन पेशंट घेऊन आलेली आहे मी. त्यांचं नाव आहे Sunil Deokate, राहणार बारामती आणि वय त्यांचं 34 आहे. तर त्यांचं आत्ताच 2 दिवसापूर्वी ऑपरेशन झालेलं आहे कमरेच्या मणक्याचं, बरोबर ना सर?
बरोबर.
आणि ऑपरेशन झालेलं आहे, खूप त्यांना त्रास होता. तर त्रास काय होता तो त्यांच्या तोंडून आपण ऐकणार आहोत. बोला सर.
नमस्ते, माझं नाव Sunil Deokate. मला जवळजवळ मणक्याच्या शिराचा 3 ते 3.5 वर्षाला त्रास होत होता. माझा डावा पाय पूर्णपणे बधीर झाला होता. पायाला मुंग्या वगैरे भरपूर प्रमाणात येत होत्या. परंतु आता इथं ऑपरेशन झाल्यापासून मला तो त्रास भरपूर प्रमाणात कमी झालेला आहे. म्हणजे त्रास नसल्यासारखा जाणवत आहे मला आता तरी. आणि ऑपरेशन झाल्यानंतर लगेच 2 तासामध्ये त्यांनी मला वॉकिंग करायला लावली, गाडी चालवायला लावली. त्याच्यामुळं मला रिझल्ट हा भरपूर अतिशय उत्तम प्रकारचा वाटत आहे.
सुनील सर, तुम्ही पोलीसमध्ये कार्यरत आहात, बरोबर ना?
हो, पोलीसमध्ये.
तर तुमचे एक मित्र आपल्याकडे आले होते आणि त्यांचं पण ऑपरेशन आपल्याकडे झालेलं आहे आणि ते सुद्धा आता सर्व्हिस जॉबलाच आहेत, म्हणजे सर्व्हिसमध्येच आहेत.
हो, मी जॉबला आहे सध्या. हो, माझ्यावरच आहे.
तर त्यांनाही काही त्रास नाही आणि त्यांना पाहून ते इथे आलेले आहेत.
हो, बरोबर.
तर सरांनी तुम्हाला 100% गॅरंटी दिली होती ऑपरेशनबद्दलची, तर तशी गॅरंटी मिळाली, तसं रिझल्ट मिळाला सर तुम्हाला?
100% गॅरंटी दिली होती. मिळालं 100%. आत्ता तरी जाणवत आहे 100% रिझल्ट.
आणि जो तुमचा त्रास होता तो त्रास तुमचा पूर्णपणे बंद आहे आता?
पूर्णपणे बंद झालेला आहे.
म्हणजे ऑपरेशन नंतर तुम्ही तासाभरात आपल्याकडे चाललात आणि मला वाटतं पायऱ्या पण त्याच दिवशी तुम्ही चढून उतरून आलात, खाली जिन्याने गेलात आणि वरती पण आलात, बरोबर ना?
चालू शकतो. हो, लगेच. हो, बरोबर. हो, गाडी चालवतो.
गाडी पण चालवली तुम्ही. तुम्ही खुश आहात सर?
भरपूर, भरपूर, भरपूर आणि भरपूर आनंद आहे.
आनंदी आहात? म्हणजे जसं सांगितलं तसा रिझल्ट तुम्हाला मिळालेला आहे.
एकदम 100% मिळाला रिझल्ट.
सर, मला चालून दाखवा कसं चालताय तुम्ही, बघू. वा, म्हणजे या अगोदर तुम्हाला असं चालता येत होतं का ऑपरेशनच्या अगोदर?
नव्हतं चालत, क्रॅम्प येत होते पायाला.
नाही, म्हणजे जास्त वेळ चालू नव्हते शकत तुम्ही.
पायाला क्रॅम्प येत होते, चालत नव्हतं. जास्त वेळ उभा राहिला तरी क्रॅम्प.
दोन्ही पायाला मला वाटतं तुम्हाला त्रास होता ना, दोन्ही पायाला मुंग्या येणं
हो, मुंग्या दोन्ही पायाला येत होत्या, पण डाव्या पायात सर्वात जास्त होत्या.
सर्वात जास्त डाव्या पायाला होत्या. तर ठीक आहे सर, एकंदरीत तुम्ही खुश आहात?
हो.
धन्यवाद सर.